मोहोळ पूरग्रस्तांसाठी भाजपचा माणुसकीचा हात, तेवीस हजार किलो अन्नधान्य व जीवनावश्यक वस्तूंचा ट्रक रवाना. सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यात अवकाळी पावसामुळे आलेल्या महापुराने अनेक कुटुंबे उद्ध्वस्त झाली आहेत. या आपत्तीग्रस्त बांधवांना दिलासा देण्यासाठी भारतीय जनता पार्टी जिल्हा ग्रामीण पूर्वच्या वतीने शहरातील भाजप कार्यालयामध्ये गेल्या चार पाच दिवसापासून पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या माध्यमातून अन्नधान्य व वस्तूंची व्यवस्थित पॅकिंग करण्यात आले होते. आज रविवार पाच ऑक्टोबर रोजी या ट्रकच्या माध्यमातून तेवीस हजार चारशे चोवीस किलो अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू आणि आवश्यक साहित्याचा ट्रक रवाना करण्यात आला. ही केवळ मदत नव्हे तर माणुसकीचे कर्तव्य आहे, असा भावनिक संदेश भाजप पदाधिकाऱ्यांनी या प्रसंगी दिला. या मदत उपक्रमात भाजपचे संघटन मंत्री मकरंद देशपांडे, प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे, आमदार राहुल आवाडे, प्रदेश महिला मोर्चा सचिव स्वाती पाटील, जिल्हा ग्रामीण पूर्व अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, महाराष्ट्र राज्य वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोक स्वामी, इचलकरंजी मंडळ पूर्व अध्यक्ष श्रीरंग खवरे, पश्चिम अध्यक्ष शशिकांत मोहिते, ग्रामीण अध्यक्ष बाळासाहेब माने, महिला मोर्चा पूर्व अध्यक्ष सीमा कमते, पश्चिम अध्यक्ष सपना भिसे, अर्चना कुडचे, दिलीप मुथा, मिश्रीलाल जाजू, सावकार माननाईक, तानाजी पोवार, शेखर शहा, प्रशांत कांबळे, प्रमोद बचाटे उपस्थित होते. यावेळी प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत साहित्य मोहोळकडे रवाना करण्यात आले. त्यामध्ये चार हजार सहाशे पासष्ट किलो गहू, तीन हजार नऊशे चौदा किलो तांदूळ, पाच हजार सहाशे तेहतीस किलो साखर, चार हजार तीनशे चाळीस किलो आटा, चारशे पुढे खाऊ बॉक्स, एक हजार पाणी बाटली, स्वर्गीय मोतीलाल चौधरिया चॅरिटेबल ट्रस्ट जयसिंगपूर यांच्याकडून चौदाशे किलो धान्य, चारशे साड्या, शंभर बेडशीट व लहान मुलांचे कपडे, आचार्य श्री आनंद युवा मंचतर्फे पंधराशे किलो आटा, एक हजार शालेय वह्या, त्याचबरोबर आवश्यक प्राथमिक उपचारासाठी औषध बॉक्स, तर डॉक्टर दीपक पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज बोरपाडळे यांच्या वतीने प्रथम उपचारासाठी डॉक्टर व सहाय्यकांची टीम रवाना करण्यात आली. यावेळी बोलताना संघटन मंत्री मकरंद देशपांडे यांनी भाजप सामाजिक सेवा व जबाबदारी पार पाडणारी पार्टी असून मदत साहित्य योग्य ठिकाणी पोचवले जाईल असे सांगितले. प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर, माजी मंत्री प्रकाश आवाडे तसेच महिला मोर्चा सचिव स्वाती पाटील यांनी मदतीचे हात पुढे करणाऱ्या सेवाभावी मदतकर्त्यांचे व कार्यकर्त्यांच्या सहकार्याचे आभार मानले. जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हा सरचिटणीस भोसले तर जिल्हा व शहर कार्यकारिणी यांच्या मार्गदर्शनाखाली हा उपक्रम पार पडला.
ही मदत ट्रकद्वारे मोहोळ परिसरातील अनेक पूरग्रस्त कुटुंबांना दिलासा देणारी असून भाजपचा हा उपक्रम माणुसकी आणि सामाजिक बांधिलकीचे प्रतीक ठरणारा आहे. यावेळी सतीश पंडित, शिवानंद रावळ, उमाकांत दाभोळे, अरुण कुंभार, राजेंद्र पाटील, दीपक पाटील, चांगदेव पाटील, रमा फाटक, नागुताई लोंढे, माधवी मुंडे आदींसह भाजप पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी पत्रकार विजय तोडकर.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.